सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. रमाई भीमराव आंबेडकर हे सध्या एक फक्त नाव नसून तर आजच्या जगासाठी, प्रत्येक स्त्रीसाठी ती एक प्रेरणा ठरली आहे. तर माता रमाईला माझे कोटी कोटी प्रणाम. तिला अनुसरून, हॅलो, तिला अनुसरून मी माझं यूट्यूब चॅनल श्रुतिका डबाले यावर नुकतंच एक गाणं प्रसारित केलं आहे. त्याचं नाव आहे कोटी लेकरांची माय. आशा करते की तुम्हा सगळ्यांना ते गाणं आवडेल. त्याची एक छोटीशी झलक मी तुमच्यासमोर पेश करणार आहे. तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाही, तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाही. बरोबर ना? वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय, वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय. तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाही, तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाही. वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय, वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय. फेब्रुवारी तारीख 7 1898 साल, फेब्रुवारी तारीख 7 1898 साल, भिकू रुक्मिणीच्या कन्येनं आम्हा केलंय मालामाल. माता रमाची धरणीवरती उपकार लय लय हाय, अहो माता रमाची धरणीवरती उपकार लय लय हाय. वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय, वनंद गावी जन्माली कोटी लेकरांची माय. सेवा पाहिली जगानं, लेकर जगवली प्रेमान. सेवा पाहिली जगानं, लेकर जगवली प्रेमान. कसे जगावे दाखवून दिले, सुधारिले त्यांचे जीवन. तिच्या प्रेमाला सीमाच नाही, जणू दुधावरली साय. तिच्या प्रेमाला सीमाच नाही, ती दुधावरली साय.
वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाय. तिच्या पुण्याईने आमच्या जीवनी कमीच काय नाय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. साहेबा संगती आई रमाई बघा झिजली हो दिन रात. साहेबा संगती आई रमाई बघा झिजली हो दिन रात. दिली भाऊ आणि श्रुतिका आज राहते हो सुखात. तिच्याच महात्यागामुळे जीवन जगते मी हाय फाय. तिच्याच महात्यागामुळे जीवन जगते मी हाय फाय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. वनन गावी जन्माली कोटी लेकरांची माय. कोटी लेकरांची माय. कोटी लेकरांची माय. कोटी लेकरांची माय. जय भीम, जय रमाई.
या ठिकाणी श्रुतिकाला तिचं जे भावी म्हणजे तिचा मार्ग आहे तो उज्ज्वल व्हावा म्हणून या ठिकाणी तिचा सन्मान लताताई राजगुरू व पॅन्थर नेते यशवंत नडगम हे सन्मान चिन्ह व पंचशिलेची शॉल देऊन करतायत. सगळे त्यांच्यासोबत महागायक विजय कावळे सुद्धा आहेत. हा, बरोबर.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आज 30 दिवस आहे. 7 फेब्रुवारी ज्यावेळेस माता रमाईचा जन्मोत्सव होणार आहे, जी जयंती होणार आहे, अख्ख्या जगात होणार आहे. पण जगात सर्वात उंच 9.5 फूट मेटल गनमेटेड पुतळा हा पूर्ण जगात भारतात जर कुठे असेल तर पुण्यनगरीत तोही विठ्ठलदादा 24 तास त्या पुतळ्याच्या देखरेखसाठी इथं बसतात. म्हणजे हा रमाईचा पुतळा किती म्हणजे सर्व जगामध्ये कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आपण किती पुण्यनगरीत राहणारे पुण्यवान आहे की आईचा पुतळा आपल्या पुण्यात आहे आणि आपण त्यांची जयंती 1 ते 7 तारखेपर्यंत एकदम थाटामाटात आपली आई सर्वांची लाडकी लताताई राजगुरू, विठ्ठलदादा गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी, परत त्यांचा पूर्ण परिवार, एकदम म्हणजे लताताईंचा परिवार असो, दादांचा परिवार असो किंवा त्यांचे सर्व सहकारी असू दे, नेहमी प्रत्येक वर्षी माताची स्मृती दिन असू द्या, आईचा जयंती असू द्या, एकदम जयंती जयंतीप्रमाणेच करतात. 7-7 दिवस हा महोत्सव एकदम थाटामाटात सुंदर करतात. माझ्यासारख्या पॅन्थरसारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला पण त्यांनी यात सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचं खरंच ऋणी आहे. आज आपल्या माता रमाईला पुष्पहार अर्पण करण्यासाठी तुम्हाला माहिती असेल, युवकांची तोफ पूर्ण महाराष्ट्रात एकदम खरा आणि सच्चा जर कोणी नेता म्हणून जर असेल तर तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही राजसाहेब ठाकरे. तो युवकांचे तुम्हाला माहिती असेल प्रेरणा असताना आज त्यांच्या सौभाग्यवती, जसं बाबासाहेबांच्या सोबत माता रमाई होती तसं राज ठाकरे साहेबांबरोबर त्यांच्या मिसेस आज त्या स्वतः रमाईंना पुष्पहार अर्पण करण्यासाठी इथं येत आहेत. तर तुम्ही सर्वांनी आज त्यांचे विचार ऐकण्यासाठी आज इथं आलात तर तुम्हीही धन्य आहात, मीही धन्य आहे. तर आज त्यांचं आपण स्वागत करूया माता रमाई समितीच्या वतीने. आणि मी येत्या 7 फेब्रुवारीला जयंतीला ज्या महिला आयोगाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, त्या खरंच महिलांसाठी महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे काम करतात. मी विठ्ठल दादांना विनंती करतो की माता रमाईला ते पुष्पहार अर्पण करण्यासाठी इथं येणारच आहे, पण त्यांना आपण माता रमाईचा त्यावेळेस काहीतरी मानपान सन्मान पुरस्कार आपल्या रमाईच्या वतीने आपल्या आईच्या हाताने असं द्यावं अशी एक मी त्यांना नम्र विनंती करतो. कारण खरंच त्या कुठल्या पक्ष संघटनेच्या नाही, त्या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्या खूप चांगल्या प्रकारे पायात भिंगरी लावून काम करतात. तुम्ही त्यांचे भाषणं बघा, त्यांची कामाची पद्धत बघा, ज्या ज्या जिल्ह्यात जातात त्या त्या जिल्ह्यात त्या गोरगरिबांसाठी चांगलं काम करतात. तर अशा माता रमाईच्या नंतर माता रमाईसारखे लेकरू आहेत, तर त्यांचाही मानपान सन्मान माता रमाईच्या जयंती दिवशी व्हावा अशी एक छोटीशी इच्छा मी आईंसमोर आणि विठ्ठलदादांसमोर मी ठेवतो. इथेच थांबतो. सर्वांना सप्रेम जय भीम. आपल्या आप्पा सोनवणे तुम्हाला माहीत असेल, त्यांच्या सर्व टीम, रमणी, त्यांचा सगळा ग्रुप, यांच्या सर्वांचं मी दलित पॅंथरच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. माता रमाईच्या या स्मृती या समितीच्या वतीने स्वागत करतो. तुम्हाला आप्पांचं माहीत आहे का नाही माहीत नाही, आप्पांच्या कविता माहीत आहे का माहीत नाही, पण त्या आमदाराला पळवण्यासाठी भाग पाडतात अशा त्यांच्या कविता आहेत. कारण ते खरेच चळवळीसाठी आणि खरंच समाजासाठी जे उपयोगी आहे ते समाजासमोर मांडतात, जे चुकीचं चाललंय ते ठामपणे छाती ताणून पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर ते मांडतात. अशा आप्पा सोनवणे आज त्यांचं आज आपल्याला त्यांचे विचार, त्यांच्या कविता आणि त्यांच्या सर्व टीमचं आज आपल्याला ऐकायला भेटणार आपलं भाग्य आहे. मी आप्पा सोनवणे यांना मनापासून धन्यवाद देतो की ते स्वतःहून प्रत्येक वेळेस रमाईच्या प्रत्येक कार्यक्रमाला आग्रही असतात. आता माई आलेत, माईंचंही स्वागत. सर्वांना सप्रेम जय भीम. इथेच थांबतो.
या ठिकाणी येत आहेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या पत्नी जसं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रमाईची साथ आहे, तशी राजसाहेब ठाकरे यांना आदरणीय शर्मिलाताई यांची खंबीरपणे साथ आहे. माजी नगरसेवक बाबूशेठ वागसकर, त्याचप्रमाणे वनिताताई वागसकर, आदरणीय रीटाताई गुप्ता आणि मनसेचे सर्व मनसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ताईंना विनंती करतो, हा जा ना. या ठिकाणी मी ताईंना विनंती करतो, रमाईला आपण पुष्प अर्पण करायचं आहे. बाबूशेठ, हा व्यवस्थित हे करा,
मॅडम, मॅडम, फोटो काढ.
सावकाश हे करा,
हे तर
सावकाश, गडबड नका करू. महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. शर्मिलाताई ठाकरे आप आगे बढ़ो. इथं समोर बाबू वागसकर आप आगे बढ़ो. हा हो, ते सांगा. महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा. संघप्रियाताई, या ठिकाणी ताईंना मी विनंती करतो, या ठिकाणी हे बोधिवृक्ष आहे. बुद्धाला याच ठिकाणी बुद्धत्व प्राप्त झालं तर त्याला जल अर्पण करून आपण या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, रिटाताई ये ना, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. हा, अरे असं नाही, ताई इकडे या. हा घाला थोडस तुम्ही या बाबूशेठ, हे जरा या ठिकाणी मी करोडोत एक रमाईची लेक नगरसेविका लताताई राजगुरू यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आदरणीय ताईंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे मनसेची बुलंद तोफ आदरणीय बाबू वागसकर सर यांचा देखील या ठिकाणी काकू सन्मान करतायत. या लोक वनिताताई वागसकर यांचा देखील या ठिकाणी काकू सन्मान करतायत. राहू दे, राहू दे. रिटाताई यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, काकू त्यांचा सन्मान करतायत. अरे तसं नाही. या ठिकाणी मला बाबू शेठचा खूप अभिमान वाटतो. मी ताईंच्या समोर बोलणार नाही. ताई, तुम्ही त्यांना संधी द्या, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी काकू आणि आम्ही घेतो. या या बाबू शेठ, आपला सन्मान या ठिकाणी होतोय. अरे या लोक. या ठिकाणी ताई आपलं मनोगत व्यक्त करत केलं ना, बोला ना. आहे, आहे, तुझ्याकडे आहे ताई. या ठिकाणी हा. ताई या, आता
राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महामाता रमाई यांना विनम्र अभिवादन करते आणि आपण सगळ्यांना या महोत्सवाच्या मी शुभेच्छा देते. वहिनी, हा प्रभाग माझा होता, जे बाबू वागसकर आणि आम्ही असताना 21 ब हा माझ्या भागात येतो. या जागेच्या मागे एक सुंदर गार्डन आहे, रमाई गार्डन, आंबेडकर गार्डन. आणि जेव्हा हा पुतळा खूप दिवस बसवायचं असं चालू होतं, पुतळ्याला योग्य जागा मिळत नव्हती, तेव्हा आम्ही ठरवलं या कोरेगाव पार्कला जोडलेल्या भागाला त्याला साजेसा अशीच जागा ह्या रमाईंसाठी केली पाहिजे. सुरुवातीला हा पुतळा गार्डनमध्ये करायचा असं चालू होतं. पुणे शहरामध्ये आंबेडकरांचा एक पुतळा आहे जो गार्डनच्या आतमध्ये आहे आणि फक्त त्या स्पेसिफिक दिवशीच त्यांच्याकडे बघितलं जातं आणि सगळं. तर अशी इच्छा होती की हा असा पुतळा असावा की रस्त्यावर कुठे हा या चौकामध्ये यांचं रोज दर्शन होत राहील आणि रोज लोकांना याच्यापासून स्फूर्ती मिळेल. जेव्हा हा पुतळ्याचं काम चालू असताना इथे एक MSCBचं ऑफिस होतं, हे ऑफिस शिफ्ट केलं आणि या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही दोघांनी बरंच काही काम केलेलं आहे. आणि नंतर पुतळा हा समाजाकडून बसवण्यात आलेला आहे. जेव्हा रमाईंचा इतिहास आपल्याला इतिहासाच्या पुस्तकात शिकवला जात नाही, पण बरंच काही हे करत असताना शिकलो आणि समाजासाठी काय, तर आम्ही दोघांनी आमच्या फाउंडेशनच्या वतीनं रमाईंच्या नावानं शिष्यवृत्ती चालू केली. आजपर्यंत जवळजवळ 3200पेक्षा जास्त मुलींनी त्याचा फायदा घेतलेला आहे. दरवर्षी साधारण 500 मुलींना त्यांच्या नावानं आपण स्कॉलरशिप देतो. 11वीला ॲडमिशनला जर मुलगी आमच्याकडे आली किंवा फी भरण्याची ऐपत नसेल तर त्यांना आपण कॉलेजच्या नावानं चेक देतो आणि ती ग्रॅज्युएट होईपर्यंत ती आपल्याकडे दत्तक राहते. मला वाटतं रमाईंना हेच अपेक्षित होतं.
विठ्ठल भाऊंशी या निमित्तानं खूप वेळा माझा संवाद झाला आणि सुरुवातीला आमचं भांडणही व्हायचं. ते म्हणायचे रमाई, म्हणायचं आमच्या वस्तीतल्या घराघरामध्ये रमाई आहे, जी बाई धुणंभांडी करते. आणि नॉर्मली काय होतं, धुणंभांडी करणाऱ्या बायकांना त्या मुलांना शिकवण्याचा खूप प्रयत्न करतात, इंग्लिश मिडियमला घालतात आणि आमच्या मुलींना शिकायचं असतं पण त्यांना संधी मिळत नाही. पण त्या मुली इतक्या जिद्दी आहेत की घरकामाबरोबर त्या खूप काही टॉप करतात. म्हणून आम्ही स्पेशली ही शिष्यवृत्ती आम्ही जाहीर केली. आज तुम्ही या निमित्तानं इथे आलात आणि या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रपतींच्या हस्ते झालेलं आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल तुमचे आभार मानते, तुमच्या सगळ्यांचे पण आभार मानते. धन्यवाद.
ते बोलतो ना. या ठिकाणी मी ताईंना एक विनंती करतो. बाबू वागसकर, वनिताताई वागसकर हे आमच्या दृष्टिकोनातून सावित्रीमाई आणि महात्मा फुले. माझी तुम्हाला एक विनंती आहे, पुढच्या रमाई महोत्सवाचं उद्घाटन हे राजसाहेबांच्या हस्ते व्हावं. त्यांना आपण या ठिकाणी सांगावं, म्हणजे तुम्ही सांगितलं की ते बरोबर तुमचं ऐकतात. त्याच्यासाठी तुम्ही बोलण्यापूर्वी तुमच्यासाठी माझ्या या चार ओळी आहेत. आहे कार्यशील मी, आहे कार्यशील मी, जिंकते सध्या सर्व महाराष्ट्राचं दिल मी, सर्व जणांना जोडणाऱ्या आयशा दिलदार शर्मिला मी, आयशा दिलदार शर्मिला मी. या शर्मिलाताईंचं प्रचंड टाळ्यांच्या जोरात स्वागत करायचं आहे. एक कवी शर्मिलाताईबद्दल काय बोलतो ते ऐका.
करोड़ों सितारे नीले गगन पर है, आज बाहर देखो आज कैसी चमन पर है. लाखों है माँ रमा के चाहने वाले, मगर शर्मिला ताई ठाकरे हमारे नंबर 1 पर है. शूर बेडर नर राज साहेब लीडर, शूर बेडर नर राज साहेब लीडर, भारी आहे हला काला, भारी आहे हला काला, तो भीत नाही कोणाच्या बापाला, तो भीत नाही कोणाच्या बापाला, तो भीत नाही कोणाच्या बापाला. धन्यवाद.
ताईंना विनंती करतो या प्रसंगी आपण शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार. भारताचे संविधानकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या रमाई यांना दोघांनाही मानाचा मुजरा.
बाबू आणि वनिता, मला तुमचं खरंच कौतुक वाटतं की मी तिथून येतानाच बघितलं, म्हटलं अरे वा, आपल्या सगळ्या महामानवांचे पुतळे खरं सांगायचं तर खरंच आतमध्ये दिसतच नाहीत कोणाला, पण इतका सुंदर दर्शनीय भागात असलेला, म्हणजे दररोज त्यांना बघून त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेण्यासारखा, आणि नुसता पुतळा उभा केलेला नाही आहे, बाजूला गार्डन केलं आहे. नाही तर आपल्याकडे चौका चौकात नुसते पुतळे उभे करतात आणि त्याच्यावरती फक्त कावळे बसून शिकतात, पण इतका सुंदर रमणीय परिसर तुम्ही बनवलाय, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि याच वर्षी त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.
या ठिकाणी ताई तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, त्याच्या फळाची सुरुवातच यंदाचा रमाई रत्न पुरस्कार आपण 7 तारखेला रमाईच्या जयंती दिनी सायंकाळी 5 वाजता याच ठिकाणी आपण त्यांना देतोय. मी हे त्याचं पहिलं फळ आहे. आणि मी ताईंना एकच विनंती करतो, या ठिकाणी क्रांतिकारी कवी आकाश उर्फ आप्पा सोनवणे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपल्या कविता सादर करतायत. एक प्रातिनिधिक त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. क्रांतिकारी कवी आकाश उर्फ आप्पा सोनवणे. ताई आपण या ठिकाणी आलात, आम्ही महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं आपलं व आपल्या सर्वांचं, विशेषतः बाबूशेठ ताईंचं आणि सर्व मनसैनिकांचं मी स्वागत करतो. आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करतो, पुढच्या रमाई महोत्सवला साहेबांना या ठिकाणी घेऊन यावं ही विनंती.